नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया अंड्याची भन्नाट अशी रेसिपी आणि ही आहे अंडा मसाला. चला तर मग वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. इथं सहा अंडी मी कट करून घेतलेली आहेत. दोन मीडियम साईजचे पिकलेले टोमॅटो बारीक चिरून घेतलेत. तीन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतले. आता इथं एक पॅन घेतला आहे. पॅनमध्ये आपण थोडंसं तेल घेतलं आणि तेलामध्ये एक चिमूट लाल मिरची पावडर, एक चिमूट हळी हळद आणि एक चिमूट हिंग घालणार आहे आपण. आणि याच्यावरती ही जी आपण अंड्याचे काप केलेले आहेत हे काप आपण परतून घेणार आहे. हे पहा, गॅस मिडियम ठेवला आहे मी आणि मिडियम गॅसवरती हे अंड्याचे काप आपल्याला परतून घ्यायचे आहेत. शिस्तीत असं हे अंडं सुरुवातीला आपण असं पालथं टाकायचं आहे तेलामध्ये आणि एक दोन ते तीन मिनिटांनंतर पुन्हा सरळ करून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे जेव्हा आपण अंडा मसाल्यासाठी अंडं भाजून घेतो छान चवीचं लागतं हे. एक चिमूटभर मीठही घालणार आहे मी याला आणि मीठ, तिखट आणि हळदीमध्ये हे अंडं परतून घ्यायचं आहे. जेवढी या पॅनमध्ये बसतील तेवढी अंडी मी घेतलेली आहेत. एक दोन ते तीन मिनिट झाले की अंडा आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. छान अशी खरपूस एका साईडने अंडी आपली भाजून झाली की दुसरी साईडही आपल्याला भाजून घ्यायची. आणि अशा प्रकारे ही अंडी जेव्हा आपण तेलामध्ये भाजून घेतो तेव्हा जेव्हा आपण अंडा मसाला पूर्ण भाजी करतो छान चवीची ही अंडी होतात किंवा भाजी होते आपली. हे पहा, एका साईडने आपण छान खरपूस भाजून घेतले. आता दुसऱ्या साईडने आपण हे अंड भाजून घेऊया. झटपट होणारी रेसिपी आहे, थोडीशी वेगळी अंड्याचा काही प्रकार आपल्याला करावासा वाटला तर अशा प्रकारे हा अंडा मसाला आपण करू शकतो. शिस्तीत अशी ही अंडी आपल्याला पलटी करून घ्यायची, घाई करू नका नाही तर मग अंडी तुटतील. हे पहा, शिस्तीत असं अंडा आपल्याला हे पलटी करून घ्यायचंय. एक दोन ते तीन मिनिट एका साईडने आणि दोन ते तीन मिनिट दुसऱ्या साईडने आपण भाजून घेऊ. आणि आता हे चिमट्याच्या साह्याने आपण अंडी काढून घेऊया. आपली अंडी भाजून झालेली आहे छान. शिस्तीत अशी ही अंडी आपल्याला काढून घ्यायची. हे पहा, उलटण्याने काढते मी पण ते व्यवस्थित येत नाहीये. तवा असताना इथे लोखंडी तवा वगैरे असतात तर लोखंडी तव्यावरती ही भाजी छान होते, सुंदर ही भाजी होते आणि आपली अंडी ही व्यवस्थित आपल्याला काढता येतात तव्यामधून. आता हे पॅन आहे, पॅनमधून काढता येत नाही. हे पहा, चिमट्याने मी व्यवस्थित अशी उचलून घेते. व्यवस्थित चिमट्याच्या साह्याने काढून घेऊया आपण प्लेटमध्ये.
आता आहे ह्या तेलामध्येच कांदा परतून घ्यायचा आहे आपल्याला. एक तीन मीडियम साईजचे कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहेत. इथं सहा अंडी मी घेतलेली आहेत आणि सहा अंड्याचा आज आपण अंडा मसाला बनवतोय. या तेलामध्येच आपण कांदा फोडणीला टाकूया. कांदा बारीक करून घेतलाय मी, एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. एक पाच मिनिटासाठी कांदा मीडियम गॅसवरती चांगला लाल होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. खरपूस असा हा कांदा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा भाजून झाला की आपण एक चमचा आलं लसूण पेस्ट घेऊया आणि आलं लसूण पेस्टचा कच्चापणा थोडासा कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. झटपट होणारी भाजी आहे, अगदी चपातीबरोबर नानबरोबर याची चव छान लागते, वेळ लागत नाही आणि घरातल्या साहित्यामध्ये ही भाजी छान होते. हे पहा, अगदी एक्स्ट्रा कुठलंही साहित्य याला घालायची गरज नाही आपल्याला. टोमॅटोही छान पिकलेले घेतलेले आहेत आपण बारीक चिरून. पूर्ण टोमॅटो मऊ होईपर्यंत आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. कोथिंबीर चिरलेली कोथिंबीर थोडीशी घेऊया आपण आणि या मसाल्यामध्ये कोथिंबीरीची जी टेस्ट आहे अप्रतिम लागते. पूर्ण मसाल्याला कोथिंबीरीचा स्मेल येतो आणि अंडा मसाला चवीला छान होतो. आता पावडर मसाले घेऊया आपण. घरगुती मसाला एक चमचा, लाल मिरची पावडर एक एक चमचा, कलरची मिरची पावडर एक चमचा, धणे जिरे पावडर अर्धा चमचा, अर्धा चमचा चिकन मसाला घ्यायचा याच्यामध्ये आपल्याला. मसाले सांगते मी कोणते कोणते आपण घेतलेले आहेत. अर्धा चमचा चिकन मसाला, अर्धा चमचा घरगुती मसाला, अर्धा चमचा धणे जिरे पावडर, अर्धा चमचा लाल मिरची पावडर कलरची आणि अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे आपण. सगळे मसाले आपल्याला परतून घ्यायचेत. हे पहा, पूर्णपणे हा सगळा मसाला एकजीव करायचा आहे आपल्याला. अप्रतिम चवीचा अंडा मसाला होतो जेव्हा हे मसाले आपण पावडर मसाले वापरतो. अप्रतिम चवीचा अंडा मसाला होतो आणि पटकन होणारी भाजी आहे ही, वेळ लागत नाही, अगदी वीस ते पंचवीस मिनिटात भाजी होते.
थोडंसं पाणी घालूया आपण आणि पाणी घालून हा पूर्ण मसाला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. हे पहा, थोडंसं पाणी घेतलंय मी आणि थोड्याशा पाण्यावरती हा मसाला आपण शिजवून घेऊया. एक पाच मिनिटासाठी आपल्याला पुन्हा परतून घ्यायचंय सगळं पाणी घालून. व्यवस्थित हे सगळं परतून झालंय आपलं. अजून थोडंसं पाणी घेऊया आपण, कारण मसाला थोडा ड्राय वाटतोय मला, म्हणून थोडंसं आणखीन पाणी घेतलंय मी. चवीनुसार मीठ घेऊया आणि मीठ घेऊन पुन्हा एकदा हा मसाला आपण परतून घेऊया. थोडंसं पाणी घालून हा मसाला शिजवून घ्यायचा आहे आपल्याला, कारण आपण अंडी शिजवून घेतलेली आहेत, त्याच्यामुळे आता याच्यामध्ये दुसरं शिजवण्यासारखं काही नाही आहे. थोडंसं पाणी घालायचं, हा मसाला सगळा मऊ करून घ्यायचा आपल्याला. चवीनुसार मीठ घालायचं आणि आता आपण अंडी घालून घेऊया मसाल्यामध्ये. एक दोन मिनिटासाठी झाकण ठेवूया आणि झाकण ठेवून हा पहा छान असा मसाला शिजवून घेतलेला आहे आपण. आता अंडी घेऊया. अशा प्रकारे मसाल्यामध्ये आपल्याला अंडी लावून घ्यायची आणि गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे. बारीक गॅसवरती आपल्याला ही अंडी अशी लावून घ्यायची आहेत. तेल सोडलेलं आहे मसाल्यामध्ये, मसाल्याने, आणि थोडं थोडं पाणी घालून आपण आपण हा मसाला शिजवून घेतलेला आहे, त्याच्यामुळे आता पाण्याची आपल्याला अजिबात गरज नाही आहे. हे पहा, अशा प्रकारे अंडी लावून घेतलीत मी. पॅन छोटा पडला त्याच्यामुळे मी सहा अंडी घेतली होती, पण बसतील तेवढी अंडी ह्या पॅनमध्ये मी ठेवलीत. कोथिंबीर टाकूया आणि जर तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही अशाच प्रकारे हा अंडा मसाला घेऊन चपातीबरोबर खाऊ शकता, किंवा थोडंसं अंडं जर आपल्याला कव्हर करायचं असेल तर पुन्हा पलटी करू शकता. एक दोन मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे, झाकण काढूया आपण. मसाल्याची पूर्ण वाफ आपल्या अंड्याला बसायला पाहिजे. आणि हे अंडं पुन्हा एकदा पलटी, मी म्हटलं तुम्हाला जर इच्छा असेल तर पलटी करून घ्या, नसेल तर अशाच प्रकारे तुम्ही सर्व करून घेऊन खाऊ शकता ही भाजी. पण मी काय करते, थोडंसं पलटी करते आणि दोन्ही बाजूनी ह्या अंड्याचा मसाला जो आहे तो आपल्याला कव्हर करून घ्यायचा आहे.
पलटी करताना थोडीशी घाई झाली तर आतला जो पिवळा भाग आहे तो बाहेर येतो. हे पहा, असं पलटी करायचं आपल्याला आणि मसाला कव्हर करायचा आहे अंड्यावरती. जे आपण पावडर मसाले दोन तीन प्रकारचे वापरले त्या मसाल्यामुळे ह्या अंडा मसाल्याला छान चव येते. हे पहा, अशा प्रकारे पलटी करायचं आणि वरच्या बाजूने हा मसाला आपल्याला कव्हर करायचा आहे अंड्यावरती. अगदी शिस्तीत करायचं. आणि जर तुम्हाला असे काप नको असतील अंड्याचे तर तुम्ही अख्खी अंडी घेऊ शकता आणि अख्ख्या अंड्याचाही अंडा मसाला छान होतो. फक्त अख्ख्या अंड्याला थोड्याशा चिरा द्या, म्हणजे त्याच्यामध्ये मसाला मुरला जातो आणि अंडी चवीला छान लागतात. आणि अशा प्रकारे आपला अंडा मसाला तयार झालेला आहे. करून पहा, अशा प्रकारे खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा चॅनल. अप्रतिम चवीचा आपला अंडा मसाला तयार आहे. कोथिंबीर टाकूया. एक अर्ध्या लिंबाचा रस पिळूया वरून. आणि छान चवीचा, भन्नाट चवीचा अंडा मसाला आपला तयार आहे. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.